वीस वर्षांपूर्वी तिचं लग्न झालं. तिला नवरा खूप चांगला मिळाला. तिच्यावर खूप प्रेम करणारा. पण सहजीवन एन्जॉय करण्यापेक्षा तिने मूल होण्याचा ध्यास घेतला होता. तिचं लग्न उशिरा झालं, त्यामुळे लवकर मूल झालं तर बरं होईल असं तिला वाटत होतं. खूप प्रयत्न केले पण मूल होण्यात अडचणी येत होत्या. नशिबात असेल तर होईल मूल, त्यासाठी आपण जगणं सोडायला नको असं नवऱ्याने सांगून पाहिलं, पण तिला ते पटत नव्हतं. एखाद्या जोडप्याला मूल होत नसेल तर समाजात लोक बाईलाच वांझोटी ठरवतात. मला तो शिक्का माझ्या माथी नको आहे असं म्हणत तिने प्रयत्न चालू ठेवले. मूल होण्याच्या ध्यासापायी ती सगळं सगळं विसरून गेली. कशातच तिला आनंद वाटेनासा झाला. I V F ट्रीटमेंटचा खर्च खरं तर न परवडणारा होता, पण तिच्या आनंदासाठी तो खर्च उचलायला नवरा तयार झाला. या ट्रीटमेंट दरम्यान तिला वेगवेगळे आरोग्याचे त्रास सुरू झाले पूर्णविराम. पण ती मागे हटायला तयार नव्हती. होणारा त्रास निमूटपणे सहन करत राहिली. शेवटी वयाच्या एकेचाळीसाव्या वर्षी तिने एका मुलीला जन्म दिला. आता ती पन्नाशीची आहे. तिची मुलगी नऊ वर्षांची आहे. नवऱ्याचं हृदयविकाराच्या झटक्याने गेल्या वर्षी निधन झालं. काही वर्षांपूर्वी ज्या लोकांना मी एक फर्टाईल फिमेल आहे हे दाखवून देण्याचा ती प्रयत्न करत होती, त्या लोकांना तिच्या वैयक्तिक आयुष्यात काय चाललंय यात काडीमात्र इंटरेस्ट नव्हता हे तिला कळून चुकलंय. नवरा जेव्हा सोबत होता तेव्हा मी त्याच्यासोबत जगलेच नाही, आयुष्याचा आनंद घेतलाच नाही, स्वतःसोबत त्याचीही फरफट केली याचं दुःख वाटतं असं ती म्हणते. माझ्या कोचिंग सेशनमधील एका स्त्रीची ही सत्यकथा मी तुमच्यासोबत शेअर केली. यावरून मला एवढंच सांगायचंय की कोणत्याही ध्येयाचा पाठपुरावा करणं ठीक आहे, पण त्या मागे पळताना क्षणाचा आनंद घेणं विसरून जाऊ नये. लक्षात ठेवा, जिंदगी के सफर में गुजर जाते हैं जो मकाम, वो फिर नहीं आते, वो फिर नहीं आते. विचार करूया.